आई वडील आले माझ्या वाट्याला. बंगला गाडी गेली वाटणीत मोठ्याला. घराजवळची बाग मिळाली धाकट्याला. सुपीक शेतीची जागा दिली छोट्याला. किती माझे भाग्य आई वडील आले माझ्या वाट्याला. पंच जमले होते आम्ही वाटणी करताना. आगीत तेल घालत होते आम्ही भांडताना. आम्ही उत्सुक होतो हिस्सा मागताना. त्यांना आनंद होत होता घर विभंगलेला दिसताना. सगळ्यात धनसंपत्ती हवी होती मोठ्याला. किती माझे भाग्य आई वडील आले माझ्या वाट्याला. संपत्ती नावावर करण्याची प्रत्येकाला झाली होती घाई. आम्हाला कोण सांभाळेल या आशेने बघत होते बाबा आई. आई बाबा माझ्याकडे चला म्हणायला पुढे कोणच सरकला नाही. मला कळलंच नव्हतं माझ्या वाट्याला येईल काही. दागदागिने आईचे दिले पंचांनी धाकट्याला. मात्र आई वडील आले माझ्या वाट्याला. सगळेच खुश झाले बनून करोडपती. फक्त आई वडील हीच माझी मोठी संपत्ती. आई वडिलांच्या आशीर्वादाने मला मला मिळाली सुखशांती. शेवटी आई वडिलांचा आशीर्वाद येईल कामी अंती. किती नशीबवान आहे मी, काहीच कमी नाही माझ्या वाट्याला. किती माझे भाग्य आई वडील आले माझ्या वाट्याला. धन्यवाद.